आपण पाहू शकतो 5th royal Maratha बटालियनच्या वेगवेगळ्या कंपन्यांचे हे डायनिंग हॉल आहे. जवानांना खास जेवण्यासाठी अशा प्रकारच्या डायनिंग हॉलची व्यवस्था आता झाली. आर्मी किती बदलली आहे, खरं तर किती प्रगती झाली आहे आणि प्रत्येक गोष्ट कशी बदलली याचं साक्ष देणार. कारण यापूर्वीचे जवान जेव्हा आपल्या डायनिंग हॉलमध्ये जायचे तेव्हा साधारण पद्धतीचे डायनिंग हॉल असायचे. प्लेट वगैरे या ठिकाणी आता स्वतः त्या ठिकाणी कॅरी करण्याची गरज नाही आहे. सगळ्या प्लेट्स या ठिकाणी एकत्र असतात आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी जेव्हा आम्ही पोहोचलो, सगळ्याच माजी सैनिकांच्या सेवेत सगळे आमचे सध्याचे जवान अतिशय सन्मानाने या ठिकाणी स्वागत करताना, त्यांची सेवा करताना सगळे दिसत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, इथेही आपले काही माजी सैनिक आहेत, ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खरं तर यांनी देशासाठी खूप सेवा दिलेली आहे आणि आज या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत, ब्रेकफास्ट घेत आहेत सकाळचा. एक वेगळं उत्साहजनक वातावरण 5th रॉयलच्या या परिसरामध्ये आज दिसत आहे. खरं तर हा परिसर इमॅजिन करू शकत नाही इतका उत्साहजनक परिसर म्हणून या ठिकाणी प्रत्येक जवान प्रत्येक सैनिकांचं स्वागत करतायत. रामराम या शब्दामध्ये मी सांगितलं, फिफ्थ मराठा रेजिमेंटचं एक वैशिष्ट्य आहे, जे स्वागत करतात किंवा सन्मान देतात सैनिक एकमेकांना, तो रामराम हे शब्द वापरतात. खरं तर निघताना आणि जाताना, म्हणजे निरोप घेताना आणि स्वागत करताना दोनदाही हा शब्द, आणि हा शब्द इतका सन्मानजनक वाटतो की त्या शब्दामध्ये एक सर्वोच्च असा सन्मान मिळाल्याचा आनंद नक्कीच होत असतो. आपण पाहू शकतो 5th रॉयलचे हे सगळे माजी सैनिक आहेत, ज्यांनी या देशासाठी आणि 5th रॉयलसाठी आपला आयुष्याचा बराचसा काळ दिलेला आहे आणि आज ते 5th रॉयलचा 225वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी सहपरिवार या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी प्रेमचंदजी राऊत साहेब आहेत. खरं तर RP शिक्षण आपण काम केलेलं आहे, तुम्हाला खूप आठवण करत असतील अनेकजण, कारण हे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. नियम आणि शिस्त ठेवणारं हे शिक्षण आहे बटालियनचं आणि त्यामुळे निश्चित अनेक जवान आपल्याला पाहतील, म्हणूनच खास आपल्यावर मी फोकस करतोय. काय सांगाल, आज काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
आता अतिशय आनंद व्हायला लागला, कारण की आम्ही 15 वर्षानंतर आज आमच्या बटालियनमध्ये जिथनं आमची सुरुवात झालेली होती, हां, म्हणजे आमचं आयुष्याची सुरुवात म्हणायला काही हरकत नाही आहे. ते आज 15 वर्षानंतर, मी 2009ला रिटायरमेंट झालेलं आहे आणि आज 2025 आम्हाला आमच्या बटालियननी आठवण काढली आणि आम्हाला इथे बोलवलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं शतशत नमन सगळ्यात अगोदर आमच्यातर्फे फार फार.
वा, ठीक.
मी आज माझ्या परिवारासोबत
मला हे तुमच्याकडून ऐकायचं आहे की काय बदल वाटतं, कारण
बदल भयंकर बदल झालेला आहे.
कारण की त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थितीमध्ये भरपूर डायनिंग हॉलमध्ये चेंजेस, बॅरॅकमध्ये वगैरे चेंजेस आणि जेवणांचं जे अरेंजमेंट वगैरे आहे एकदम सुरळीतपणे आणि व्यवस्थित आणि खूप सुंदर, अतिशय सुंदर.
हो, पाहिलं आत्ताच आपण. छान. आपण बघू शकता हे सगळे माजी सैनिक ज्या रॉयलमध्ये काम केलेले या सगळ्यांनी, हे राजीवजी, चंद्रकांतजी राजीवडे, बरेचसे या ठिकाणी आणि हे परिवार. मॅडम काय सांगाल, म्हणजे आपल्या नाही नाही बोला बोला, कारण आनंदी क्षण आहेत.
मला येणार
म्हणजे एवढी सेवा केली साहेबांनी. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की सैनिकी पत्नींचा खूप त्याग असतो, परंतु हां,
नाही, यात तर मला गर्वच आहे की मी एक सैनिकाची पत्नी आहे म्हणून. नेहमीच मी गर्व करते ह्या गोष्टीवर आणि मला प्राऊडही आहे की मी एक सैनिकाची पत्नी आहे. आणि मी जास्त वेळ तर इथे राहिले नाही यांच्यासोबत, तर पण मी आत्ता बघितलं तर खूप आनंद झाला आणि छान सुरळीत, व्यवस्थित, स्वच्छता, सगळं प्रोग्रेस झालेला आहे आणि छान मला प्राऊडच वाटते.
मी तुम्हाला यासाठी बोलतं केलं आहे की महाराष्ट्रातील तरुणी अनेक वेळा विचार करतात, काही त्यांच्यात त्यांना सांगितलं जातं सैनिकांशी विवाह करणं म्हणजे असं, पण काय सांगाल त्याबद्दल?
नाही. नाही, याबद्दल तर मी ते मला पटतच नाही की सैनिकाशी विवाह करू नये, कारण जेवढं सैनिक हे करतात, प्रेम करतात आपल्या फॅमिलीवर, आई वडिलांवर, मुलांवर, हे सैनिकच करू शकते, एक सिव्हिलियन नाही करू शकत.
वा, नक्की, वा वा, खूपच छान.
हे तर मी स्वतः जाणलेलं आहे आणि याच्यावर मला गर्व आहे आणि मी त्याचाच आदर आणि सन्मान करते.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हेच माझ्या आयुष्यात घडलं.
आपण बघू शकतो किती स्वागत आहे आणि फिफ्थ रॉयलमध्ये आल्यानंतर प्रत्येकानं केलेलं स्वागत हे अविस्मरणीय राहणार आहे. आणि आज, उद्या आणि परवा 2-3 दिवस या बटालियनच्या या प्रांगणामध्ये होणारे कार्यक्रम हे अविस्मरणीय राहणार आहेत. हा परिसर फिफ्थ रॉयलचा. खरं तर पलीकडल्या बाजूनं अल्फा कंपनी आहे, त्याच्यानंतर ब्रॅव्हो, ज्या कंपनीत मीही पूर्ण माझा कार्यकाळ घातलेला आहे ब्रॅव्हो कंपनीमध्ये, त्यानंतर चार्ली, डेल्टा आणि या ठिकाणी आहे हेडक्वार्टर. अशा प्रकारच्या या कंपन्या स्थित आहेत. भारतीय सैन्याचा परिसर आपण बघू शकता किती सुंदर हा परिसर आहे. खरं तर अनेक ज्या ज्या शूर अशा सैनिकांनी या बटालियनसाठी आपलं योगदान दिलं आहे, अशा काही शूर वीर अशा आणि कर्तबगार सैनिकांचे काही फोटो या ठिकाणी दिसतात. यात आपण बघू शकतो या ठिकाणी इंटरनॅशनल गोल्ड जे खास करून ॲथलेटिक्समध्ये सुभेदार पांडुरंग चौगुले यांनी मिळवलेले आहे, त्यांचाही या ठिकाणी फोटो आहे. हे डेल्टा कंपनीचा परिसर आपण बघतोय. हे संदेश आपण बघू शकतो, असे संदेश बटालियनच्या प्रत्येक आपल्या आपल्या कंपनीच्या मागंपुढं या ठिकाणी लिहिलेले आपल्याला दिसतात.
आणि हे आहेत परशुराम चौगुले साहेब, ज्यांच्यासोबत मलाही ॲथलेटिक्समध्ये क्रॉस कंट्री करण्याचा योग मिळाला होता. सचिन शिंदे शूटिंगमध्ये ज्यांनी या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी बटालियनसाठी केली आणि परशुराम चौगुले, खरं तर सुभेदार परशुराम चौगुले यांनी 54 डिव्हिजनच्या वेळेस बेस्ट ॲथलीट म्हणून या ठिकाणी लाँग डिस्टन्स रनर म्हणून त्यांचा उल्लेख असायचा एक काळ होता. आपण पाहू शकतोय प्रत्येक कंपनी आणि बटालियनच्या समोर, विशेषतः कंपनीच्या समोर या महानायकांचे, छत्रपती शिवरायांच्या काळात ज्यांनी आपली कामगिरी केली अशा महानायकांचे विशेष प्रतिमा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून या फिफ्थ रॉयल जवानांना एक प्रेरणा मिळावी यासाठी. अगदी छत्रपती शिवरायांच्या जीवन कार्यावर चालणारी ही बटालियन आहे. हे स्पेशल हेडक्वार्टर कंपनी आपण बघू शकतो. अंगरक्षक जीवाजी महाले, होता जीवा म्हणून वाचला शिवा, हा संदेश आज बी फिफ्थ रॉयल मराठा या बटालियनमध्ये या ठिकाणी चित्रित करण्यात आलेला आहे. वीर शिवा काशीद यांचं हे तैलचित्र. सरसेनापती नेताजी पालकर यांचंही भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचं रक्त, आम्ही फक्त आणि शिवरायांचे भक्त, असा संदेश या ठिकाणी या चित्रातून देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवरायांचे शिलेदार आपल्याला या ठिकाणी नेताजी येसाजी कंक, हाती को चिरणेवाला मराठा योद्धा यांचं चित्र आपल्याला या ठिकाणी चार्ली कंपनीच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. सेनापती संताजी घोरपडे यांचंही तैलचित्र. थोडक्यात छत्रपती शिवरायांच्या सोबत असलेल्या सर्व सेनापतींना या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. आणि हे आहे VRC company, ज्या कंपनीमध्ये मी स्वतः माझं पूर्ण सैनिकी जीवन घातले असे VRC Bravo company. Ramrao. सरसेनापती प्रतापराव गुजर आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे तैलचित्रही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ब्रॅव्हो कंपनी एक सुंदर असा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. ह्या ब्रॅव्हो कंपनीचा हा निळा ध्वज, निळ्या ध्वजाची ओळख ही आहे. Alpha company, आणि अल्फा कंपनीच्या ह्या बॅराकवर नरवीर तानाजी मालुसरे यांचं हे तैलचित्र दिसतंय आपल्याला. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबांचं असं म्हणणारे. त्याचबरोबर बाजी प्रभू देशपांडे, लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असा संदेश देऊन लढणारे बाजी प्रभू देशपांडे. हे अल्फा कंपनीच्या या बॅरॅकवर आपल्याला हे ते चित्र पाहायला मिळत आहेत. भारतीय सेनेमध्ये काही ओळख असते. अल्फा कंपनीचा हा लाल ध्वज असतो, त्यानंतर ब्रॅव्होचा निळा, चार्लीचा पिवळा आणि डेल्टाचा केसरी रंग. अशा प्रकारे या कंपन्या आपापल्या रंगाचं प्रतीक घेऊन पुढे चालत असतात.
मग तुमचे धाकटे कधी येणार? मे मध्ये.
आपण पाहू शकतोय आजच्या या खास कार्यक्रमात आलेले एक एक आता माजी सैनिक या ठिकाणी आपल्या आपल्या सहपरिवार या ठिकाणी येऊ लागलेले आहेत, दाखल होऊ लागलेले आहेत. आणि ही आहे आजच्या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी. या प्रांगणामध्ये टेंट उभा करणं आणि बाकी आवश्यक त्या सगळ्या कार्यक्रमाचा बंदोबस्त या ठिकाणी सुरू झालेला आहे. सायंकाळी विशेष कार्यक्रम पार पडणार आहे या मैदानावर. हे आनंद व्यक्त करताना जे माजी सैनिक आलेले सहपरिवारासह या सर्व परिसराला भेट देताना एक वेगळा आनंद घेताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. खरोखर फिफ्थ रॉयल मराठ्यांचा एक आज वेगळा एक स्नेह मिळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. सर्व या बटालियनचे माननीय CO साहेब, सर्व ऑफिसर साहेब, सर्व JCOज आणि सर्व जवान यांचं एक विशेष कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडत आहे. एकच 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 आपण पाहू शकतो हा आनंद. खरं तर इथं आल्यानंतर जो मिळणारा सन्मान खूपच मोठा आहे. या ठिकाणी सर्वजण या आनंदात अगदी डुबून गेलेले आहेत.